नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, हनुमानजींना कलियुगातील देवता म्हटले जाते. मंगळवार हा दिवस त्यांच्या उपासनेसाठी आणि उपवासासाठी सर्वोत्तम मानला जातो. असे मानले जाते की मंगळवारी महाबली हनुमानाची पूजा केल्याने मारुती नंदन अति प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतात. हनुमानजी कलियुगातील एक जागृत आणि दृश्य शक्ती आहेत, ज्यांच्यासमोर कोणतीही भ्रामक शक्ती उभी राहू शकत नाही. त्यांची पूजा केल्याने कोणत्याही प्रकारची भीती किंवा भीती नसते. अशा परिस्थितीत वीर बजरंग बलीचा आशीर्वाद घेण्यासाठी मंगळवारी विधीनुसार पूजा करावी. याशिवाय संकटमोचन हनुमानाचे काही चमत्कारी मंत्र आहेत, ज्याचा आपण जप केल्याने भय, संकट आणि शत्रूंचा नाश होतो. चला तर मग जाणून घेऊया हनुमानजींच्या प्रभावी मंत्रांबद्दल. पहिला आहे ओम हम हनुमते रुद्रात्मकाय हुम फट. या मंत्रामुळे शत्रूमुळे त्रस्त असल्यास या मंत्राचा जप करावा. हनुमानाच्या या मंत्राचा जप केल्याने शत्रूंवर विजय प्राप्त होतो असे मानले जाते. तसेच त्यांच्यामुळे उद्भवणाऱ्या समस्या दूर करण्यासाठी हा मंत्र खूप चमत्कारिक मानला जातो. दुसरा आहे ओम हम हनुमते नमः. हनुमानजींचा हा मंत्र खूप चमत्कारिक मानला जातो. या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये फायदा होतो. त्याच्या प्रभावामुळे निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो किंवा तुम्हाला न्यायालयाकडून थोडासा दिलासा मिळू शकतो. तिसरा आहे ओम नमो भगवते हनुमते नमः. जर तुमच्या कुटुंबात नेहमी संकट येत असेल तर हनुमानजींच्या या मंत्राचा जप करावा. असे मानले जाते की या मंत्राच्या प्रभावाने लोकांच्या जीवनात आनंद आणि शांती येते. नंतरचा आहे मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. या मंत्राचा जप केल्याने भगवान हनुमान प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना सुख आणि समृद्धी देतात. बजरंगबली देखील आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात आणि त्यांचे दुःख दूर करतात. नंतर आहे ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोग हराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. हनुमानजींच्या या मंत्राचा जप केल्याने शत्रूंचा पराभव होतो. याशिवाय रोग दूर करण्यासाठी आणि त्रासांपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी तुम्ही या मंत्रांचा जप जरूर करू शकता. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.